तो काळ कसा किती कठीण होता, त्या काळामध्ये किती जाती येतात, किती अंधश्रद्धा, काय अवस्था होती त्या काळात. आणि त्या काळामध्ये संत रोहिदास महाराज सांगतात की ब्राह्मण मत पूजिये जो होवे गुणहीन. म्हणजे धर्मात जे चुकीच्या गोष्टी सांगितल्या, काय सांगितलं, ब्राह्मण किती जरी भ्रष्ट असेल, तो किती जरी चुकीचा असेल तरी तो श्रेष्ठ आहे, कारण का तो जन्माने ब्राह्मण आहे. असं जे सांगितलं ना, त्याला छेद दिला संत रोहिदासांनी. संत रोहिदास म्हणाले हे चुकीचं आहे, हे मला मान्य नाहीये. जो आपल्या कर्माने श्रेष्ठ आहे तो खरा ब्राह्मण आहे आणि मी त्याला ब्राह्मण मानतो. किती मोठा विचार आहे माऊली सांगा. आणि तो काळ आठवा. तशाच प्रकारचे अनेक आपल्या संतांनी ह्या वेगवेगळ्या याच्यावरती आघात केले आणि ज्या काही जाती येत असतील, म्हणजे बघा संतांनी प्रत्येक जातीवरती जातीयतेवरती त्यांनी प्रत्येक संताचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सांगतो चोखोबाराय, चोखोबारायांनी काय म्हटलंय तर चोखोबाराय म्हणतात, जात ना पात नाही संन्यासी, जात ना पात नाही संन्यासी, विठ्ठल भक्तिमय मोजली चोखा म्हणे हरे एकची खरा, जात पात तुझ्या दारी सारा. म्हणजे जात पातीबद्दल संतांनी जे सांगितले त्यात नामदेव महाराज अजून एक पुढे जाऊन म्हणतात, जात पाहू नको, जात जात पाहू नका, नको म्हणजे जात पाहू नका, पंथ पाहू नका, हरिनामाचा गजर करा. जात पाहू नका, संत पाहू नका, हरिनामाचा गजर करा. एकनाथ म्हणे विठोबा एकाच जातीचे भेद येथे नाही साच. म्हणजे नामदेव महाराजांनी बी जाती प्रथेवरती आघात केला, तसं संत तुकोबारायांनी देखील म्हटलंय. तुकोबारायांनी काय म्हटलं बघा, जात नाही पात नाही विठ्ठलाच्या दारी, तुका म्हणे भक्ती करा नाही भेद भारी. अजून परत नामदेव महाराज याच्यावरती खूप सुंदर म्हणतात, नाही जन्माची खूण नाही जातीची रुग्ण, विठ्ठल भक्तीचा मार्ग एकच धन, नामा म्हणे हरी माझा सखा, जात पात त्याला नाही खका. अशा प्रकारचा संदेश तुकोबारायांनी देखील दिलेला आहे.